रत्नपूर हे नाव ज्यावेळेस शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर ह्या शहराचं नाव संभाजीनगर ठेवलं होतं त्याचवेळेस आम्ही त्यांना हो रत्नपूरची आठवण करून रत्नपूर पण झालं पाहिजे असं साहेबांचं म्हणणं होतं रत्नपूर पण झालं पाहिजे कशाला पाहिजे खुलतापात बिलताबाद सा आणि म्हणून ते हो रत्नपूर झालं त्याच्यानंतर त्या त्यावेळेपासून आम्ही भद्राभावची संस्थानला त्या ठिकाणी रत्नपूरच म्हणतो रत्नपूर रत्नपूरचं हे हिस्ट्री अशी आहे की ज्या वेळेस रामराज्य होतं त्या रामराज्याच्या वेळेस वेळेस भद्रावती नगरचं नाव होतं त्या शहराचं नाव भद्रावती नगर होतं नंतर मग कृष्णाच्या वेळेस त्या ठिकाणी महाभारताच्या वेळेस कृष्णाच्या वेळेस त्या शहराचं नाव नंतर ठेवण्यात आलं मग रत्नपूर रत्नपूर ठेवण्यात आलं आणि नंतर मग हे काही औरंगजेबाच्या कट कारस्थान आहेत मग खुलताबाद ठेवण्यात आला आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या मत म्हटलं तर आम्ही ते रत्नपूर हे जुनं पौराणिक नाव आहे आणि ते म्हणून हे नाव ते झालं पाहिजे असं आमची सगळ्यांची मागणी आहे खरे साहेब जलील असं म्हटलं की रत्नपूरची मागणी करणाऱ्यांनी आता स्वतःच्या बापाचं नावसुद्धा बोललं नाही माझ्या बापाचं नाव भाऊ भाऊसाहेब खरे आहे ते आहेच ते काय बदलत नाही आम्ही कधी ते आहेच ते विचारे शिवैक्य झालेले त्यामुळे प्रश्नच येत नाही आता तर त्यांचं म्हणणं आहे की असं आता तो काही म्हणतो तो त्याचं आता काही नाही ना म्हणते काय म्हणतो पण त्याच्या मन, म्हणण्याला आम्ही अर्थ देत नाही गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही रत्नपूरच असा उल्लेख करता पण अलीकडच्या काळामध्ये भाजपचे नवे आमदार संजय केलेकर आणि पालकमंत्री संजय शिरसाट <laughs> या दोघांनी नव्यानं हा मुद्दा म्हणलाय की नाव करावं तर त्यांची मागणी आहे त्या मागणीला त्यांच्या मागणीला समर्थन नाही आमची मागणी ती आहे सुराजून रत्नापूरचे आता त्यांचं सरकार असल्यामुळे त्यांनी ते कॅबिनेटमध्ये प्रस्ताव करून तो घेतला पाहिजे आणि म्हणून ते म्हणतात ते तर त्यांचा तो ती मागणी म्हणजे कॅबिनेटमधून आली पाहिजे कॅबिनेटमध्ये आली तर मग त्या ठिकाणी हे नाव तर रत्नापूर हे खरी मागणी कुणाची पाहिजे शिवसेनेची मान्य बाळासाहेबांची मान्य बाळासाहेबांची संभाजीनगरची मागणी कुणाची मान्य बाळासाहेबांची संभाजी दोन्ही दो दोन्ही मागण्या दो माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची ती होती आणि आम्ही त्या दिवशीपासून आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून या शहराचं नाव त्या ठिकाणी आम्ही संभाजीनगरच म्हणतो कुठेही अमेरिका असेल कुठे गेले कुठे गेलो असेल लोकसभा असेल राज्यसभा असेल कुठे पण विधानसभा विधानपरिषद किंवा बाकीच्या भाषणात सुद्धा मी ह्या शहराचं नाव मी संभाजीनगरच म्हणतो तुम्हाला एक उदाहरण सांगतो जे आता महा महायुतीमध्ये जे आहेत सिल्लोडचे आमदार त्यांचं माझं भांडण ज्यावेळेस मी पालकमंत्री नव्हतो पालक माझ्यानंतर पालकमंत्री झाले कदम कदमसाहेब पतंगराव कदम पतंगराव कदमच्या वेळेस त्यावेळी मी मीच चालवायचं होते डी पी जी कारण मी अनुभव आणि म्हणून मी ते करत असताना मी संभाजीनगर म्हणायला लागलो तर तो उठून नाही संभाजीनगरने औरंगाबाद बोलो असं मग मी म्हटलं हे चॉप आणि मग मी माय ते माईक घेतला माईकच मारायला गेलो होतो कोणाला का हिरिवसापाला आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल बरोबर ना मी या ठिकाणी स्पष्ट सांगेल की आमची मागणी शिवसेनेची मागणी आहे त्यामुळे ही मागणी सर्व जनतेची आहे आता हिंदू बांधवांची पण आहे ती झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे साहेब पस्तीस वर्ष लागले संभाजीनगर स्वप्न पूर्ण व्हायला नामकरण त्याचं कारण असताना अहमदाबाद रत्नपूर होण्यासाठी नाही ते आता नाही ताबडतोब ताबडतोब होऊन जाईल ते त्यात काही नाही या सरकारमध्ये नाव म्हणजे नवीन नावं ठेवण्याची आता खूप जरा घाई चालली तर होऊन जाईल आपलं काम क्रेडिट कुणा देऊ शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच क्रेडिट आहे म्हणजे तुम्हाला